कुठले?
कुठले?
हा.
ऐक की सांगतो.
सांगा सांगा.
स्वच्छ हात, स्वच्छ घर, स्वच्छ टॉयलेट असावं.
असं बर. वा वा वा, असावं असावं असावं.
ऐकलं?
हा.
स्वच्छ हात, स्वच्छ घर, स्वच्छ टॉयलेट असावं, स्वच्छ ठिकाण, स्वच्छ नदी नाले, स्वच्छ परिसर असावा.
हा. वा वा. हा.
राम राम मंडळी, राम राम. तर मी आहे आटपाट नगरीचा शिपाई. आज आमचे महाराज फेरफटका मारायला बाहेर जाणार आहेत, त्यांना बोलावतो. आटपाट नगरीचे फटफट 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 महाराज, जे बायकोसमोर करतात कटकट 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 कटकट, जे नेहमीच करतात वटवट वट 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 वट, जे कामच करीत नाहीत पटपट पटपट पटपट, असे आमचे आटपाट नगरीचे ढिंचाक महाराज येत आहेत. हो ओ ओ ओ महाराज, थांबा इकडं.
मी
अरे वा वा वा, महाराज आले पण काय वाजलंच नाही. भलतीकडनं आवाज आला.
हो, ए.
असू दे असू दे, महाराजांचा विश्वासघात असो.
असो असो.
चुकलं चुकलं चुकलं. महाराजांचा पुन्हा एकदा विश्वासघात असो.
या मायला.
जाधव कोडके, ए कोण आहे तू?
म्हणजे नाही ओळखलं? प्रधान.
प्रधान तू?
हा, तुम्ही तुम्ही काय करतो म्हणजे
तुम्ही? अहो तुम्ही इथे काय करताय? अहो ही कापडं महाराजांची तुम्ही घातली, आता महाराज काय घालणार?
माझी धुवायला टाकलीत ना. आय शपथ मला माहित नाही काय घालते त्या. हा हा हत्तीच्या तसं नाही, महाराज इथे येणं शक्यच नाही.
बघा, त्यांनी जर बघितलं ना तुम्हाला हत्तीचा पाय घाल देणार. हत्तीचाच पाय घाली. का बरं?
का बरं? युवराज आजारी पडलेत ना.
आजारी पडले?
हा, काय होतंय मला सांगा, आपले युवराज काय करतात?
काय होतंय?
काय सकाळ संध्याकाळ नुसतं बका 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 खायचं. खाण्याच्या आधी हात धुत नाही, खाल्ल्यानंतर हात धुत नाही, धुतल्यावर पण हात धुत नाहीत. बोला, म्हणजे काय शिस्त बिस्त नावाचा प्रकार असतो की नाही?
म्हणजे शिस्त पाहिजे.
पाहिजे का नाही?
हा प्रधानजी, प्रधानजी, वेळ कमी आहे, तुम्हाला सांगतो शिस्त पाहिजे.
जरा शिस्तीत वाकी. शिपाय शिपाय. हा पाहिजे का नाही?
कुठे गेल्यावर कुठल्याही वस्तूला हात लावल्यावर हात धुतले पाहिजेत.
धुतले पाहिजे का नाही?
हे असे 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 असे,
असे हे असे धुतले पाहिजे, हात धुतले पाहिजे.
हा धुतले पाहिजे.
तुम्ही धुता का हात?
काय धुतो की हात?
हो हा बरं.
हा
शिपाई आणि प्रधान या नात्यानं आपल्याला महाराजांना भेटायला गेलं पाहिजे, गेलं पाहिजे, गेलं पाहिजे.
हा गेलं पाहिजे, गेलं पाहिजे. चला.
चला चला लवकर चला, कुठं वेळ घालवताय सरका बाजूला.
हा हा चला. ओ महाराज, महाराज, महाराजांचा विजय असो. महाराज हे बघा.
मोठे महाराज, हो हो असो असो.
महाराजांचा विजय असो. नीट बघा. हा?
माझी इजार, माझा टोप, माझा अंगरखा. ए इकडं बघ.
बघितलं?
अरे प्रधान तू काढ माझे कपडे काढ आताच्या. ए हे नाही, तू घातलेले माझे कपडे काढ आताच्या आता काढ, लगेच काढ.
नाही नाही, काढू शकत नाही, आतमध्ये काहीच नाही.
अरे पण का? ओय, अरे निदान तो खातो तरी नाही.
हो असो.
अशोक नाही, राजशोक. हा ते ते राजशोक.
हे होय, हे घ्या.
हा आता कसं महाराज झाल्यासारखं वाटतं.
हा बरोबर नाही?
अरे तुम्हाला सांगतो, अरे आताच मी आपल्या सुलभ शौचालयातून आलो.
हा हो,
गुलाब नाही, तुला लाभ.
क्या बात आहे. तुमच्या दोघांना पण तिकडे जाऊन फ्लश केला पाहिजे.
हा
अरे त्याला सुलभ शौचालय म्हणतात.
ते ते सुलभ शौचालयातून आलो.
हा
अशी घाण शी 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 असा गेलो आलो तो होतो. अहो असं वाटलं यमराजीने मला वर घेऊन जाईल.
अहो महाराज, पण आपण टॉयलेट साफ करतो ना नेहमी.
ओ शिपाय, हे काम फक्त आपलं नाही ना
काय बोलता?
हा
महाराज. तुम्हाला सांगतो, आपल्या नगरीच्या शौचालयामध्ये मी गेलो होतो.
हा काय बघितलं?
मी तिकडे काय बघितलं असेल? तसं काय नाही बघितलं. मी बघितलं नळच गायब, पाण्याची टाकीच गायब.
हा
टाकी गायब.
आता पाण्याची टाकी
हो, एक मिनिट, एक मिनिट. हो प्रधान, प्रधान यांच्या घरात सेम नळ बघितलं.
हा ना, त्यांच्या घराच्या छतावर मी सेम टाकी बघितली होती.
आपल्याकडे सगळं सेम सेम आहे ना रे.
हा, पण ते महत्वाचं नाही. महत्वाचं काय, मी तिकडे PCMC मध्ये गेलो होतो.
काय PCMC हे काय?
माहित नाही, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तिकडे गेलो होतो महाराज.
हा हा
अहो स्वच्छ सर्वेक्षण मध्ये देशात सातवी आणि राज्यात पहिली आली. बोला.
काय बोलता?
तिकडे गेलो होतो मी. तिकडे काय बघितलं?
काय बघितलं?
तुम्हाला का उतरलं? तिकडे बघितलं मी ई टॉयलेट.
मग आपल्याकडे नाही का सी टॉयलेट?
यांना महाराज कोणी केलाय?
त्या प्रसादनी.
मारला पाहिजे त्याला धरून.
हा
हे महत्वाचं नाही. ई टॉयलेट महाराज, त्याचं वैशिष्ट्य काय?
हा काय?
असा पॉइंट टाकला की आपोआप दरवाजा उघडतो, माणूस आतमध्ये, आपोआप पाणी, आपोआप स्वच्छता.
हा बरोबर. आतमध्ये आपोआप पाणी, आपोआप स्वच्छता,
वा.
म्हणजे आपण धुवून पण.
ए, मागे हा
मी काय बोलतो, आपण ते आपल्या राज्यात ई टॉयलेट सुरू करू तेव्हा लोकांचे पैसे जाते ना, तेव्हा त्यांना स्वच्छतेचं महत्व कळेल.
करू का नाही?
आहे का नाही?
वा महाराज वा.
महाराजांचा विजय असो, विजय असो.
धिक्कार असो, विजय असो, विजय असो.
चला जायचं पुढे आपल्याला. चला चला. हा अयो एवढं प्लॅस्टिक हे सगळे घाण.
महाराज, हे जरा बघा आजूबाजूला, सगळी घाण करून ठेवली. लोका सांगे प्रवचन, स्वतः कोरडे पाषाण.
हो, जळमट बघा, जळमट जळमट बघा, जळमट.
बघा जळमट, काढा लवकर हे जळमट बघा.
ए तुम्ही काय काळजी करू नका, मी माणसं लावतो आणि करून टाकतो हे सगळे. चला.
हो, कुठली माणसं? तुमच्याकडे फक्त दोनच माणसं कामाला आहेत.
कोण?
कुठली रे?
मोटू आणि पतलू.
मोटू आहे.
बरं, दुसरे माणसं लावतो आणि करून घेतो. चला आपण फेरफटका मारायला. चला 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 चला.
पाणी टेम ए, तू काय करतो रे इथं?
ए, तू इथं काय करतो?
कचरा टाकतोय.
कचरा टाकतोय.
ए, माझी जागा आहे.
ही माझी जागा आहे, माझी जागा आहे ना.
ए, अरे माझी जागा आहे. माझ्या सासून सांगितलं ही जागा माझी आहे, मी इथंच कचरा टाकणार.
माझ्या सासऱ्याने सांगितलंय मी इथंच कचरा टाकणार.
घर जावई का?
अरे काय भांडतय, काय भांडतय? याला काय भांडण म्हणतात होय रे? अरे भांडण असं जोरात झालं पाहिजे, ताकद लावली पाहिजे.
हा, कसं?
मी तुम्हाला काउंट देतो, काउंट भांडा.
हा हा ते हा हा हा.
एक, दोन, तीन, भांडा. अरे मला नाही, मला नाही.
सोडा सोडा सोडा. अरे का मारता आमच्या प्रधानाला?
चपला मला
हा?
मला मग पुढे पुढे कशाला करतो?
ही कापड घातल्यानं प्रॉब्लेम होतोय.
ए बरं, पण काय झालं काय?
झालं काय महाराज, हे असा कचरा टाकून निघून चालले तिथं.
ए, तुमच्याकडे काय घंटा गाडी येत नाही का रे?
हा
अरे मग त्याच्यात कचरा टाकायचा, असा रस्त्यावर कचरा टाकीत असतात का?
मग मी काय म्हणतो, दंड घ्या यांच्याकडून.
हा?
हा
ए, घे घे शिपाई, दंड घे यांच्याकडून.
दंड भरा, चला, दंड भर रे.
ए, पगार नाही झाला माझा.
हा?
तुमचं काय?
माझा आठ हजार पगार आहे.
आठ हजार रुपये.
अरे तरी दंड भरला पाहिजे, ते काय घेणं नाही.
अरे बाबा, तुमच्याकडे घंटा गाडी येते ना, ह्यो कचरा घ्या आणि आपापल्या घंटा गाडीत टाका.
महाराज
अरे आपला कचरा आपली जिम्मेदारी आपली, रस्त्यावर टाकू नका.
हा
हा
जा.
चला चपला हो
हो.
जाऊ द्या आता.
चला महाराज, चला पुढे आता.
चला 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 चला.
पुढं बघितलं पाहिजे.
हा हा.
चला चला चला.
अरे कसं काय तुझ्या
हे निर्माल्य गुरुजींनी दिलंय.
दे टाकून
नाही नाही, नदीत टाकायला लावलंय.
नदीत, दे नदी टाकून.
अरे हा,
हो दादा, थोडी तरी लाज बाळगा.
बोल, काय झालं?
अहो, तुमच्या घरातलं निर्माल्य ह्या नदीत टाकता का?
मला माझ्या गुरुजींनी सांगितलंय निर्माल्य नदीतच टाकायचं.
बरोबर आहे हो, पण आपण निर्माल्य कलश ठेवलं, त्यात जर आपलं पूजेचं साहित्य टाकलं तर ही नदी जी आहे ती नाल्याचं रूपांतर घेणार.
तू मला शिकवायची गरज नाही, मी काय करायचं ते. तुझं काम तू कर. साफसफाईवाल्या, कचऱ्यावाल्या,
बरोबर आहे सर, मी कचरावाला, मी साफसफाई करणारच, पण म्हणणं एवढंच होतं की जी नदी आहे तिला आपण पवित्र म्हणतो, तिला खराब करतो.
तू मला शिकू नको. तू कचऱ्यावाला आहे, तू लायकीत राहायचं.
ए तुला सांगू का तुझी लायकी
कोण रे? काय लायकी सांग बरं.
सांगायची का? अरे माझ्यासोबत कोण आहे?
कोण आहे?
सोडू नका मला. कुठं सोडता मला एकट्याला?
पुढं पुढं कशाला जातो तू?
कापड घातल्यानं प्रॉब्लेम होतोय.
जाऊ दे. हा हा, काय झालं?
आता बोल, दाखवू का तुला तुझी लायकी? हे हे शिकलेले अडाणी.
दाखव, काय झालं सांग. मला काय शिकवायची गरज नाही, मला सगळं कळतं.
म्हटलं
हा,
गप्पा बसाव, तुम्हाला काय कळतं? तुम्हाला जर एवढंच कळत असलं असतं ना तर तुमच्या घरातलं निर्माल्य या नदीत टाकलं नसतं. अरे या नदीला आपण पवित्र म्हणतो, देवी म्हणतो, आणि त्यातच तुम्ही घाण टाकून तिला नाल्याचं रूपांतर करता आणि जलचरण सुद्धा खराब होतं. आणि जर तुम्ही तुमच्या देवीलाच खराब करत असाल तर काय अर्थ उरतो तुमच्या भक्तीला आणि तुमच्या श्रद्धेला सर?
तुला साफसफाईला नाही तर मग काय बेकाराला ठेवलं का? तू ऐकून.
ए अरे नक्की एकदा विचारा रे त्याला, नक्की कोण आहे ते. नाही माझा प्रश्न ना तुम्हा सगळ्यांना आहे. एकदा वेळ काढून त्याला विचारा नक्की कोण आहे हा? नाही काय आहे, आपण फक्त खाणीत काम करतो ना अशी त्याची ओळख करून ठेवली. अरे पण फक्त काम करतो हे बघा ना एकदा. पण नाही, मला सांगा, त्या नाल्यात उतरताना दरवेळी त्याच्या डोक्यात विचार येत असेल ना की आज घरी जिवंत जाईल का नाही. पण करतो ना आपल्या सगळ्यांसाठी. पण आपण काय फक्त खाणीत काम करतो म्हणून अशी त्याची ओळख. एखादा प्राणी मेला, एखादी बाटली अडकली, देवळातलं निर्माल्य, हा देवळातलं निर्माल्य पवित्र म्हणतो ना त्याला, देवपूजा करताना वापरतो, पण ते साफ करताना हा मेलेला चालतो तुम्हाला. अरे कुठली आली रे भक्ती?
खरं कारण सांगू तुम्हाला काय, हा ना घरी फक्त घाणच घालून ठेवू शकतो, तर हे स्वप्न नाही, नाही सत्य आहे, हे खरं आहे. काय माहितीये का, हा ही शहराची नाडी आहे. हा जर नसेल ना तर हे शहर बंद पडेल, हे सत्य आहे. पण आपण काय केलंय, फक्त खाणीत काम करतो म्हणून त्याची ओळख. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कचऱ्यावाले आपण आहोत, तो नाहीये. कचरा आपण करतो, तो साफ करतो. कळलं ना? हे लक्षात ठेव.
अरे मीच तो, मीच तो, मीच तो अस्ताव्यस्त पसरलेला राक्षस.
हा दिसतोय दिसतोय, पसरलेला दिसतोय. परत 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 परत
अरे मीच तो, मीच तो, मीच तो अस्वच्छता पसरवणारा राक्षस.
राक्षस.
तुम्हाला माहितीये मी कुठून आलोय?
आत्ता इथून आला ना आता मारू
फालतू जोक मारू नका. इथून आलोय मी. तुम्हाला माहितीये मला कुणी बनवलंय?
कुणी नाही,
माहितीये? नाही निसर्गाने बनवलं, नाही देवाने बनवलं, मला बनवलंय तुम्ही.
मी नाही, यानं बनवले असं.
अरे गप्प बसा. अरे तुम्ही म्हणजे तुम्ही लोकांनी बनवलंय मला.
हा
तुमच्या घरातून जी प्लास्टिकची पिशवी बाहेर पडते ना, ए गप्प बसा रे, काय चाललंय? अरे जी प्लास्टिकची पिशवी बाहेर पडते त्याच्यामध्ये जो ओला कचरा असतो ना, त्यातून माझा जन्म झालाय. तुम्ही चॉकलेट खाता, चिप्स खाता, बिस्किट खाता, त्याचे रॅपर आहेत ना, त्यांनी माझं हे अंग तयार झालंय. तुम्ही ज्या प्लास्टिकच्या बाटल्या वापरता ना पाणी प्यायला, त्यांनी माझी हाडं तयार झाली.
काय सांगतोय काय, फार कमकुवत राक्षस आहे.
ऐ! कमकुवत मी नाहीये.
हा काय
तुला माहितीये का, या पृथ्वीवर ना फक्त प्लास्टिकच टिकतं, कारण प्लास्टिकचं चारशे ते पाचशे वर्षापर्यंत विघटन होत नाही, नष्ट होत नाही. कमकुवत मी नाही, तुम्ही होणार आहे. कळलं का? नदी नाले जाऊन बघा किती घाण करून ठेवले, सगळं निर्माल्य तसे टाकून देता. अस्वच्छता पसरवली आहे म्हणून मी तयार झालोय स्वच्छतेचा राक्षस.
मग आता काय होणार आता?
आता तुला गिळून टाकणार.
अशी तू नाही सोडावं की ऐकून घेतो म्हणून आपलं बडबड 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 करायचं. तू कशाला घाबरतो ना ते मला चांगलंच माहितीये.
मी कोणाला घाबरतो? मी कोणाला घाबरत नाही.
कोणाला घाबरत नाही, याला घाबरतो तू, या झाडूला घाबरतो तू.
हो, हो. काय घाबरू घाबरू घाबरू
हा PCMC मध्ये जेवढ्या साफसफाई कामगार काम करतात ना, झाडूवाल्या मावश्या जेवढ्या काम करतात ना, त्या सगळ्यांना तू घाबरतो.
करतात करतात घाबरतो.
हा आणि आता या समाजाला सुद्धा तशाच माणसाची का गरज आहे.
कोणाची?
कोणाची सांगत बसत नाही, स्वतः बघ.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळ ही तुझी लेकरे, कचरा टाकतात रस्त्याला. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
रसिक मायबाप हो, मी तुम्हाला एक विनंती करतो. आज या तरुणांनी आपल्यासमोर सहा मंत्राचा जो एक संदेश दिलेला आहे, त्या संदेशामुळे आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये एक स्वच्छतेचं निर्माण झालेलं आहे. तुमचा सहभाग आमच्या स्वच्छता अभियानामध्ये, पिंपरी चिंचवड पालिकेने चालवलेल्या सर्व अभियानामध्ये आपला सहभाग असला पाहिजे. यावर्षी आपलं पिंपरी चिंचवड शहर हे महाराष्ट्रामध्ये स्वच्छ सर्वेक्षणमध्ये एक नंबरला आलेला आहे आणि देशात सात नंबरला आहे. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, जर आपण सगळे अभियानामध्ये, स्वच्छता अभियानामध्ये जर तुम्ही सहभाग घेतला, पुढच्या वर्षी आपलं पिंपरी चिंचवड शहर हे निश्चितच एक नंबरला देशात येणार आहे. तरी आपण सगळ्यांनी आपला सहभाग करावा आणि आम्हाला मदत करावी. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.